आज Valentine's Day म्हणून स्टेटसला दोघांचा फोटो ठेवू म्हटलं. आज Valentine's Day म्हणून स्टेटसला दोघांचा फोटो ठेवू म्हटलं. चिक्कार फोटो सापडतील या आशेनं मी फोटो गॅलरीचं दार उघडलं. दार उघडलं हौसेने, पण पदरी मात्र निराशा आली. दार उघडलं हौसेने, पण पदरी मात्र निराशा आली. हसावं की रडावं अशी काहीशी दशा झाली. अरे आत्ता आत्ताचीच गोष्ट आहे, सगळे अल्बम भरलेले होते. आत्ता आत्ताचीच गोष्ट आहे, सगळे अल्बम भरलेले होते. आज पाहिलं तर त्या फोटोंमधून आमचे चेहरेच हरवलेले होते. खांद्यावर हात टाकलेले, कधी हातात हात घेतलेले. खांद्यावर हात टाकलेले, कधी हातात हात घेतलेले, कधी ऑकवर्ड पोझेस तर कधी कॅन्डिड एकमेकात गुंतलेले. कितीतरी फोटोज होते आणि आता वेळेला एक सापडत नाहीये. कितीतरी फोटोज होते आणि आता वेळेला एक सापडत नाहीये. कधी मी आहे तर कधी तो, दोघांचा एकत्र चेहराच आठवत नाहीये. का झालं, कसं झालं, खूप विचार केला तेव्हा कुठे कोडं उलगडलं. का झालं, कसं झालं, खूप विचार केला तेव्हा कुठे कोडं उलगडलं. प्रत्येक फोटो डोकावणारं आमचं बाळ मला दिसलं. आजकाल सगळी फोटो गॅलरी ह्या पठ्ठ्याने कॅप्चर केली आहे. आजकाल सगळी फोटो गॅलरी ह्या पठ्ठ्याने कॅप्चर केली आहे. आमच्या कॅमेऱ्याची लेन्स सध्या एका चेहऱ्याच्या प्रेमात पडली आहे. शेवटी स्क्रोल करता करता सापडला बाबा एक फोटो, तोही कॉलेजच्या जमान्यातला. बघून खूप म्हणजे खूप भारी वाटलं. फोटो क्वालिटी कमी असली तरी आठवणी फोर केमध्ये ताज्या झाल्या. फोटो क्वालिटी कमी असली तरी आठवणी फोर केमध्ये ताज्या झाल्या. फ्लॅशबॅकमध्ये तो आणि मी मधल्या सगळ्या ओळी वजा झाल्या. त्या फोटोला कारण नव्हतं, अकेजनचं लेबल नव्हतं. त्या फोटोला कारण नव्हतं, अकेजनचं लेबल नव्हतं. सहज काढलेल्या त्या फोटोमध्ये गोतावळा जमलेले टेबल नव्हतं. फक्त आम्ही दोघंच. खरंच आई बाबा झाल्यापासून आयुष्य फार बदललंय ना. आई बाबा झाल्यापासून आयुष्य फार बदललंय ना. एकेकाळचं ते रोमॅन्टिक कपल गर्दीत कुठेतरी हरवलंय ना. या विचाराने माझं मन एक क्षण घाबरलं. ह्या विचाराने माझं मन एक क्षण घाबरलं आणि दुसऱ्या क्षणी ह्या प्रश्नाचं उत्तर मला सापडलं. ॲक्च्युली वेळ काढला पाहिजे आपण किमान दोघांचाच फोटो काढण्यासाठी. ॲक्च्युली वेळ काढला पाहिजे आपण किमान दोघांचाच फोटो काढण्यासाठी. कॅन्डल लाईट डिनर नसू देत, पण निदान एकत्र चहा पिण्यासाठी. असं केलं तर आपण वाईट पालक होऊ का? मला नाही तसं वाटत. खरं सांगायचं तर आम्हालाही आवडतं आई बाबा म्हणून मिरवायला. खरं सांगायचं तर आम्हालाही आवडतं आई बाबा म्हणून मिरवायला.
पण काय हरकत आहे कधीतरी कॉलेजमधले ती व तो व्हायला? काय हरकत आहे कधीतरी कॉलेजमधले ती व तो व्हायला?